नमस्कार सगळ्यांना, मी सरिता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. चला मग, मी आता स्वयंपाक करायची वेळ झाली आहे आणि इकडे आमचे नळं पण आले आहे संध्याकाळचे. आता 8 दिवसाच्या नंतर नळं आले आहे, कारण की पाण्याची टंचाई इतकी आहे, सगळीकडेच आहे. पण आता आमच्याकडे नळं पहिले येत होते एक दिवसाच्या बाद, पण आता 8 दिवसाच्या नंतर आले आहे. इकडे पाणी भरणं चालू आहे आणि माझ्याकडे स्वयंपाकाची, इकडे मुलाची आंघोळ पण चालू आहे. कुकर लावून दिलं. कुकर लावल्याच्या नंतर त्याला टॉवेल पाहिजे होतं, त्याला टॉवेल नेऊन दिला आणि थोडा वेळ बाहेर जायचं होतं, बाहेर बसले जाऊन. तर बसता बसता बंदरं दिसले, बंदरं दिसले. इकडे सासूबाईची भेंडी पण चिरणं चालू आहे, संध्याकाळची वेळ आहे. इकडे मिस्टर पाणी भरत आहे आणि सासूबाई भेंडी चिरत आहे, कारण की आता पाणी कोणी भरणारं आहेच नाही, कारण सासूबाईच्यानं होत नाही, तर मिस्टरच पाणी भरतात. समोर बांधकाम चालू आहे घराचं आणि या पाहुण्यांची एंट्री झाली, बंदरांची एंट्री झाली. सकाळी दुपारी जेव्हा एक माणूस बंदर हाकलत होतं एक दादा, तर त्याच्यावर हा बंदर जाऊन पडत होता. म्हणून म्हटलं याला पाहूनच अरे बाप्पा, सगळेजणाला सांगत होती का हा जाऊन पडत होता, मारत होता, येऊन पडत होता, काळीला पण घाबरत नव्हता. या दोघांची मस्ती बघूनच वाटत होतं की यांना मस्तीशिवाय काही सुचत नाही. आता आम्हाला गाडीवर जेव्हा फिरायचं असतं तर आता आम्हाला अशी मस्ती करता येणार नाही, कारण की आता आम्ही तिघाचे चार झालो आहे. तीनचे चार होत झाल्यावर मला मोबाईल पकडता येणार नाही आणि अशी मस्ती करता येणार नाही. तर आम्ही कुठेही जायचं असलो की थोडा ना थोडा व्हिडिओ काढत असतो. पण आता याच्यानंतर आम्हाला कधीच असं म्हणजे काढता येणारच नाही, कारण की बाळ हाती राहणार. आणि आमच्या लहानपणीचं मंदिर, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा या मंदिरात जाऊन पूजा करायचो. आईच्या गावचं मंदिर म्हणजे आईचे बाबा इथे राहायचे, तर आम्ही तिथे लहानपणी जाऊन पूजा करायचो. देवपूजा करणं लहानपणी खूप आवडत आवडत होतं, तेव्हा समजत पण नव्हतं, पण पूजा करायची म्हणजे करायची असं ठरलेलं. तर आम्ही पूजा करायला जात होतो आणि इथे जाऊन लहानपणीची आठवण आली आणि म्हटलं चला व्हिडिओज काढून घेऊन. आतमध्ये गेलो होतो तेव्हा पण बाहेरून नाही का कुलूप लावलेलं होतं, तर बाहेरचाच व्हिडिओ घेतला. लहानपणी असं नव्हतं, आता थोडीशी सुधारणा झाली आहे. पहिले मातीचंच होतं. आम्ही इथे खूप असं म्हणजे साफसूफ करत राहायचो, झाडे लावत राहायचो, पण आता इथे कमी प्रमाणात झाडे दिसली. इथे कार्यक्रम होतात बहुतेक, खुर्च्या वगैरे ठेवलेल्या होत्या. तर थोडासाच वेळ थांबलो, पाया वगैरेला म्हणजे नमस्कार केला आणि निघालो मग तिथून. नमस्कार करून मग निघालो. समोर जाता जाता जरा म्हणजे आंब्याचं झाड दिसलं. आंब्याला खूप असे मोहर मोहर आलेलं, म्हणजे छान असे फुलं पकडलेले. आता आंबे लागायचे होते तेव्हाच आम्ही बाहेर गेलो होतो. तेव्हा म्हणजे माहीत नाही कोणता महिना चालू आहे, आठवत नाही, पण असो, तेव्हा आंब्याला छान मोहर आलेला होता आणि मस्त छान असं वातावरण होतं. सनसेट खूप छान वाटत होता, म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ बनवून टाकावं. इकडे समोर जाता जाता बघितलं तर नदीला पाणी तर काहीच नव्हतं, कारण की कोरडी होती नदी आणि त्या नदीला पाणी आता कुठचं राहणार, कारण की तेव्हा खूप उन्हाळा म्हणजे मागच्या वर्षीचा खूपच उन्हाळा तपलेला होता. आता पाणी वगैरे भेटतच नाही, सगळीकडे पाण्याची टंचाईच आहे. पण आता यावेळेस जेव्हा पाणी पडून राहिलं तर पाणी कमी म्हणजे पाणी सगळ्यांनाच लागतं. इकडे बोरिंग दिसली आहे बघा, आमच्याकडे बोरिंग नाही आहे, आम्हाला विहिरीचं पाणी भरावं लागतं आणि यांना सगळ्यांनाच पाणी लागतं. पण हे काका पाणी भरत होते म्हणून म्हटलं यांना बघा, दोघंही पाणी भरत आहे, सगळ्यांनाच पाणी लागतं या. आणि आमचं झालं फिरून. चला मग, तुम्हाला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.